बघूयात. छत्रपती उदयनराजे यांचा चाहता वर्ग महाराष्ट्रभरात आहे. त्यांचे किस्से मोठ्या आवडीनं ऐकवले जातात, ऐकले जातात. उदयनराजे यांचा याच प्रेमापोटी राजे आपल्या जनतेसाठी कधी गाणं म्हणतात तर कधी चाहते त्यांच्यासाठी उदयनराजे यांच्यासाठी गाणं तयार करतात. मात्र राजांच्या प्रेमापोटी सातारा येथील पुसेगावच्या अक्षय जाधव या चाहत्यांना त्यांच्या शिवराज ट्रॅव्हल्सची बस उदयनराजे यांच्या चित्रा.
आपल्या सातारामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच करण्याची आम्ही आमच्या ट्रॅव्हल्सवरती सुचली. ती करत असताना अशी कोणती प्रतिमा आम्ही आमच्या गाडीवरती घ्यावी आणि त्यातून आणि आम्हाला सुचली आणि अखंड महाराष्ट्राचे दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट 13वे वंशज माननीय श्री <clears throat> उदयनराजे भोसले यांच्यावरती आमचं प्रेम आणि त्यातून आमच्या गाडीवरती त्यांची <clears throat> प्रतिमा आमच्या गाडीवरती आम्ही करावी ह्याची आम्हाला सुचले.